नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण सध्या उभे आहोत बदलापूर गावाकडे जाणारा जो हा नवीन उड्डाण पूल जो बांधलेला आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि खूप नागरिकांची आपल्याला तक्रार येते, त्यामुळे आपण हा लाईव्ह करतोय. त्या संदर्भात हा जो नवीन पूल बांधलाय, जो कोट्यावधी रुपये खर्च करून हा जो नवीन पूल बांधलाय, उड्डाण पूल, त्या ठिकाणी जर आपण पाहत असणार तर भरपूर ठिकाणी असे प्रशासनाकडून खड्डे पाडण्यात आले. आता हे जे खड्डे आहेत हे पूर्ण पुलावर आहे, अगदी तिथून जो स्टार्ट झाला ना, तुम्हाला जर दिसत असेल तर पूर्ण पुलावर हे असे खड्डे पडले, म्हणजे पडले नाही हे खड्डे, हे प्रशासनाकडून खड्डे करण्यात आले. त्याचं कारण असं देण्यात येते की हे जे वरती पाणी साचणार पावसाचं, त्याच्यामुळे हे खड्डे पाडण्यात आले असं प्रशासनाचं म्हणणं आहे. जर आपण बघणार तर इथून जे वाहनं जातात, दुचाकी वाहनं जातात, ते या खड्ड्यामध्ये जोर जोरात आपटले जातात आणि त्यामुळे वाहनांचं नुकसान होतं. आणि रिक्षा चालक तर ह्या पुलावरून येण्यासाठी कधीच रेडी होत नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे रिक्षा चालकांचं की ह्या ब्रिजून आम्ही गेलो की आमच्या रिक्षाचं खूप नुकसान होतं, त्यामुळे रिक्षा चालक तर इथून येतच नाही अजिबात. हे बघा, जे बाईक स्वार आहे त्यांनाही या जे खड्डे पाडून ठेवले या खड्ड्यांचा त्यांनाही खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. हे बघा, रिक्षा कशी आपटते जोर जोरात. आणि हा जो मध्ये गॅप ठेवला ना, या गॅप मध्ये पण बघा कसे खड्डे पडले सगळीकडे. प्रशासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून हा नवीन ब्रिज बांधला, उड्डाण पूल. हा इकडे जुना उड्डाण पूल आणि त्याच्या बाजूलाच हा नवीन उड्डाण पूल बांधला आणि त्या पुलाला भरपूर प्रमाणामध्ये हे खड्डे पाडून ठेवले. खड्डे पाडायचं काहीतरी लिमिट असायला हवं होतं, पण इथे काही न विचार करता खड्डेच खड्डे पाडून ठेवले. जर तुम्ही बघत असणार, हे बघा किती जोर जोरात गाड्या इथे जोर जोर आपटल्या जातात. आणि हे जे गॅप आहे मध्ये मध्ये जॉईंट करण्याचे गॅप, याला सुद्धा मोठमोठे असे खड्डे पडलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर बघा, हे बघा. म्हणजे वाहनांचं किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथे चालू आहे. आणि हा जो पूल आहे हा पूल वाहतुकीसाठी जास्त युजच केला जात नाही. हा फक्त जे नशेडी मुलं आहेत रात्रीचे, इथे ह्या पुलावर बघा तुम्हाला कुठेही रोड लाईट इथे या पुलावर कुठेच दिसणार नाही. कोणत्याच साईडला इथे रोड लाईट आपल्याला पाहायला मिळत नाही, कुठेच नाही. आता जो जुना जो पूल आहे तिथे बघा, जुन्या पुलावर तुम्हाला रोड लाईट पाहायला मिळते. ही जी स्ट्रीट लाईट आहे ही जुन्या पुलावर पाहायला मिळते. हा जुना पूल पाहतोय आता आपण.
पण हा जो नवीन बांधलाय या नवीन पुलावर कुठेच तुम्हाला स्ट्रीट लाईट पाहायला मिळणार नाही, कोणत्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही. त्यामुळे इथे रात्रीचे जर तुम्ही आले, एक अंधार पडल्यानंतर इथे जे कपल्स आहेत, जे प्रेमी युगल आहेत, ते इथे येऊन बसतात. जे नशाडी मुलं आहेत, जे दारू पिणारे आहेत, ते लोक सगळे इथे येऊन बसतात आणि नागरिकांना इथून रात्रीचे येणं जाणं करण्यासाठी सुद्धा त्रास होतो, कारण इथे भरपूर टवळकी चालू असते. भरपूर इथे कपल स्पॉट, हा तर काय कपल स्पॉट नाही आहे, कारण इथे आपल्याला समोर महाराजांचं स्मारक पाहायला मिळतं. आणि जर तुम्ही रात्रीचे कोणी असेल लोकप्रतिनिधी तर त्यांनी येऊन एकदा इथे चक्कर मारा, अधिकाऱ्यांनी येऊन चक्कर मारा. इथे संपूर्ण ठिकाणी हे सगळे टवाळखोर पोरं आणि सगळे कपल्स वगैरे इथे बसलेले असतात. आता हा जो पूल बांधला हा नक्की वाहतुकीसाठी बांधलाय की ह्या सगळ्या गोष्टीसाठी बांधलाय, याचं कारण आपल्याला कळत नाहीये. आणि काही नागरिक आहे जे प्रशासनाशी पत्रव्यवहार करताय ह्या संदर्भामध्ये, तर या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केल्यानंतर प्रशासनाकडून त्यांचं एक लेटर जे आहे आपल्याला आपल्या हाती लागले. तर प्रशासनाचं असं म्हणणं आहे, ते लेटर आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांचं असं म्हणणं आहे की संदर्भीय तक्रारी नमूद केलेल्या विषयांकित उल्हास नदी बदलापूर गाव या पुलावर फोटोमधील कथित खड्डे हे खड्डे नसून पुलाच्या संकल्पनेनुसार प्रेशर पाईप ठेवण्यात आलेले आहेत, त्यामुळे वाहतुकीस कुठल्याही प्रकारचा अडथळा होत नाही. सदर आपल्या माहितीसाठी असं प्रशासनाकडून पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. पण जर तुम्ही पाहत असणार इकडे तर भरपूर प्रमाणामध्ये इथे खड्डे पडले. आता प्रशासनाने तर डायरेक्ट आपल्याला असं सांगितलं की हे जे खड्डे हे प्रेशर पाईप आहेत, हे खड्डे नसून हे प्रेशर पाईप आहे. तर आता प्रशासन तर वाटत नाही की हे खड्डे कधी बुजवणार, मला तर वाटत नाही हे खड्डे बुजले जातील. तरी जर तुम्हाला काय आयडिया असेल की या खड्ड्यांचं बाबा आपण नेमकं काय केलं पाहिजे, जर तुम्हाला काय आयडिया असेल तर ते आम्हाला कमेंटच्याद्वारे नक्की कळवा. कारण जर ते कमेंट वाचून प्रशासनाला जर काय आयडिया आलीच, काय संकल्पना आली, तर याच्यावर काहीतरी तोडगा निघेल. नाही तर हे खड्डे मला तरी नाही म्हणजे आम्हाला तरी नाही वाटत की हे खड्डे कुठेतरी बुजवले जातील. कारण त्यांनी सरळ असा पत्रव्यवहार केलाय की हे प्रेशर पाईप म्हणून हे टाकण्यात आले प्रशासनाकडून, हे कुठल्याही प्रकारचे खड्डे नाहीयेत. आम्ही मान्य करतो की हे प्रेशर पाईप असेल तुमचे, पण हे ज्या प्रकारे गेलेत ना, हे मोठमोठे प्रेशर पाईप टाकले तुम्ही, मोठमोठे खड्डे टाकलेत, त्यामुळे वाहनांचं खूप मोठ्या प्रमाणात इथे नुकसान होतंय. त्यामुळे याची प्लीज दखल घ्या. आणि जर प्रशासनाने नाही घेतली तर आता आपण बदलापूरकर मिळूनच काहीतरी याचा तोडगा काढावा लागेल, काहीतरी उपाय करावा लागेल. तर काय उपाय करता येईल हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्की सांगा. आणि या पुढचे काही अपडेट असेल ते आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आणि अशाच बातम्यांसाठी आपले बदलापूर या डिजिटल वृत्तवाहिनीला लाईक, फॉलो, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.